खापरखेडा, नागपूर येथे वीज निर्मिती कंत्राटी कामगारांच्या भव्य कामगार मेळाव्यात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यावेळी कामगारांशी संवाद साधताना ते म्हणाले, कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ करणे असो वा त्यांना आरोग्य विमा उपलब्ध करून देणे असो, इतर असंघटित कामगारांप्रमाणेच कंत्राटी कामगारांना सुद्धा समान हक्क मिळतील आणि महायुती सरकार यासाठी कायम तत्पर असेल. त्याचप्रमाणे कंत्राटी कामगारांवर होणाऱ्या अन्यायाची जाणीव ठेवून त्याबाबत देवाभाऊंनी कंत्राटदारांना चांगलाच दम भरलाय.
की आपण कंत्राटी कामगारांना जे पैसे देतो, अनेक ठिकाणी कंत्राटदार त्या कामगारांचे ATM card जवळ ठेवतो. आपण मागच्या काळात निर्णय केला खात्यात पैसे द्यायचे, आपल्याला वाटलं वा वा किती चांगला निर्णय झाला, आता कोणी यांचे पैसे घेऊ शकणार नाही. पण काही ठिकाणी आमच्या लक्षात आलेलं आहे, कंत्राटदार धमकावून त्या कामगारांचे कार्ड आपल्याकडे ठेवतो, पैसे गेल्याबरोबर स्वतःचे पैसे त्यातनं काढून घेतो. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मला जर याची योग्य माहिती मिळाली, तुमचं नाव डिस्क्लोज करणार नाही. तुम्ही मला माहिती द्या, नाव डिस्क्लोज करणार नाही. अशा कंत्राटदाराला जेलमध्येच टाकल्याशिवाय सोडणार.